आज नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही अर्ज भरलाय भाजपकडून, कसं वाटतंय?
अतिशय मनस्वी आनंद होतोय की एका राष्ट्रीय पक्षाकडून मला या ठिकाणी उमेदवारी करण्याची संधी मिळते आहे आणि सर्व तालुक्यातल्या नेत्यांना, आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, आदरणीय अमरसिंह बापूसाहेब यांना मी खूप खूप धन्यवाद देईन. दोघांनी एक विचारानं भारतीय जनता पार्टीचा एक उमेदवार म्हणून मला या ठिकाणी संधी देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. नक्कीच समाजकारणामध्ये मी आजपर्यंत वावरत होतो. समाजकारण हा माझा पाया आहे आणि शिक्षकांनी या पायावरती भिंती बांधलेल्या आहेत आणि त्याच्यावरती स्लॅब टाकण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होईल आणि मायबाप सर्व जनतेच्या माध्यमातून त्याच्यावरती कळस लावला जाईल आणि ज्यांच्यासाठी मी या निवडणुकीत उभा राहतोय त्या उपेक्षित, वंचित, शोषित, पीडित, प्रतारित, सामान्यातील अतिसामान्य वर्गाची सेवा करणारे लोक नक्कीच या कळसावरती या शिखरावरती नक्कीच विजयाचा झेंडा फडकवतील असं नक्की मला वाटते.
कालपर्यंत भाजपमध्ये तेढ होती की दोन गट होतं, ते गट एकत्रित आलेत का?
नक्कीच आदरणीय आमदार पडळकर साहेब आणि आदरणीय तालुक्याचे नेते बापूसाहेब दोघेही एकत्र आलेले आहेत आणि नक्कीच या दोघांच्या मधील जोडणारा एक दुवा म्हणून एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार जरी झालेलो असलो तर नक्कीच या दोन्ही नेत्यांमध्ये, दोन्ही नेते हुनर असलेले नेते आहेत, दोघांकडे विजन असलेले हे नेते आहेत आणि त्या दोघांच्या मध्ये एक छोटासा एक सामान्य कार्यकर्ता नक्कीच दुवा म्हणून चांगल्या पद्धतीनं भविष्यकाळामध्ये मी काम करेल.
काय प्रश्न आहेत आटपाडीचे?
आटपाडीमध्ये सध्या आपण बघितलं, यापूर्वी ज्येष्ठ नागरिकांनी ज्या काय आपल्या मायमाऊली वाड्या वस्तीवरून भाजी मंडळी येतात आणि शनिवारसारख्या बाजारामध्ये साधी शौचालयाची व्यवस्था, म्हातारीची व्यवस्था नसावी, ही अतिशय शोकांतिकेची बाब आहे. आज नगरपंचायत झालेली आहे, अनेक प्रश्न आहेत. माझ्या मुख्य व्यापारपेठेतले जे व्यापारी बांधव आहेत ते सध्या अडचणीत आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला बरंचसं काय करता येईल. व्यापारी संकुलाच्या माध्यमातून जुन्या व्यापाऱ्यांना चांगल्या पद्धतीनं कसा पुशअप करता येईल आणि नवीन व्यापाऱ्यांना सुद्धा एक व्यापारी पेठेच्या माध्यमातून आपल्याला उभं करता येईल यासाठी प्रयत्न राहील. शिवाय आटपाडीला एक समृद्ध वारसा लाभलेला आहे. गदी माडगुळकर, व्यंकटेश तात्या माडगुळकर, शंकररावजी खरात, नास इनामदार, कैलासवासी श्रीमंत बाबासाहेब देशमुख, कैलासवासी अण्णासाहेब लेंगरे या मोठ्या माणसांनी मोठं काम केलं आहे आणि या मोठ्या माणसांच्या कामाचा समृद्ध वारसा आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब राज्यभर पुढे नेताना दिसत आहेत आणि त्यांच्या साथीला आता आपल्या तालुक्यामध्ये आर्थिक सक्षमी करण्यासाठी असेल, शिक्षणाच्या माध्यमातून असेल, एक नवीन उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून लोकांना पाया उभं करण्यासाठी अमरसिंह बापूसाहेब रात्रंदिवस झटतायत आणि या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून नक्कीच तालुका पुढे नेण्यासाठी प्रयत्न राहील. व्यापाऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, युवा विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी अभ्यास केंद्राच्या माध्यमातून UPSC MPSCसाठी आपल्याला काय करता येईल का, जे बालगोपाळ आहेत यांच्यासाठी बाल उद्यान असेल, जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी विरंगुळा केंद्र असेल, नाना नानी पार्क असेल, शिवाय असे अनेक आटपाडी तलाव स्वतंत्रपूरजवळच आहे, त्या ठिकाणी पर्यटनासाठी एक बोटिंगची व्यवस्था शासन स्तरावर काय करता येईल, असे अनेक उपक्रम राबवता येतील. सामान्य नागरिकांच्या सूचनाही भविष्यकाळात येतील. मला जर त्यांनी या नगराध्यक्ष पदावरती बसवलं तर नक्कीच त्यांच्यासाठी 24 तास अहोरात्र सेवा करेन आणि बरंचसं काही लोकांनी सुचवतील त्या प्रश्नांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न असेल.
आज किती अर्ज भरले तुम्ही?
आज मी एकमेव अर्ज भरलेला आहे, कारण दोन्ही नेत्यांनी ठाम माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे. कारण मी जर का एक शिक्षकाची शासकीय 1 लाख रुपये पगाराची नोकरी सोडत असेल, या दोन्ही नेत्यांनी माझ्यावरती ठाम विश्वास ठेवल्यामुळं मीही ते धाडस केलेलं आहे. आणि बापूसाहेब आणि आमदार साहेब पडळकर साहेब यांची ऐक्याची एक्सप्रेस पाठीमागं काय झालं भूतकाळात न जाता वर्तमानात आणि भविष्यकाळामध्ये ही ऐक्याची एक्सप्रेस तालुक्यामध्ये विकास गंगा आणण्यासाठी नक्कीच सुसाट सुटेल एवढं मात्र विश्वासानं दोघांनीही माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे. सामान्य जनताही आता बघूया 2 डिसेंबरला सेवा करण्यासाठी मला नक्कीच संधी देईल असा आशावाद आहे. आणि ऐक्याची एक्सप्रेस पुढे नेण्यासाठी मी एक छोटासा ड्रायव्हर म्हणून त्या एक्सप्रेसचा प्रयत्न करेन.
भाजपमधून तुम्हाला पॅरलर किंवा तुमचा डमी वगैरे अर्ज भरलाय का?
आज तरी डमी अर्ज भरलेला नाही. कदाचित राजकारण आहे, तांत्रिक एखादी चुकून चुकून 100% होणार नाही तसं काय, पण चुकून चुकून एखादी तांत्रिक जर अडचण आली तर डमी अर्ज हा नक्कीच भरणं आवश्यक असते प्रत्येक पक्षाला.
नोकरीचा राजीनामा दिलाय, कुठेतरी दुःख होतंय असं वाटतंय का तुम्हाला?
समस्त प्राथमिक शिक्षकांनी माझा राजकारणाचा तसा पाया रचलाय, दुःख होतंय, परंतु सामान्यांच्या, उपेक्षितांच्या, वंचितांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी मी हे धाडस केलेलं आहे. आणि नक्कीच शिक्षकांचा, गुरुजनांचा आशीर्वाद आणि माझी ही माता आहे. 1993ला ग्रामपंचायत सदस्यासाठी वार्ड क्रमांक 5 मधून उभा होती. त्याच पॅनेलमध्ये आदरणीय राजेंद्र राणांचं पॅनेल होतं. त्याच पॅनेलमधून आटपाडीचे माजी सरपंच आणि जिल्हा परिषदेचे सदस्य झालेले कैलासवासी रामभाऊ पाटील असतील आणि तुकाराम चव्हाण हे तिघजण त्या पॅनेलमध्ये होते. 1993ला मी नुकताच 10वी होऊन 11वीला गेलतो आणि माझं अजून मतदानाचं वय नव्हतं, परंतु आईच्या पराभवाचं शल्य जरी मी शिक्षक बँकेला 2016ला 2021ला जिल्ह्यातील तमाम माझ्या प्राथमिक शिक्षक बंधू भगिनींनी माझ्यावर विश्वास ठेवून मला 1000 कोटीचा उलाढाल असणाऱ्या बँकेचा चेअरमन करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं सोनं शिक्षक बँक सोलापूर जिल्ह्यामध्ये विस्तार करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्या शिदुरीवरती नक्कीच पुढे जाण्याचा माझा प्रयत्न असेल. दुःख नक्की होत आहे, परंतु सामान्यांचे जे अतिदुःख आहेत ते दुःख बाजूला सारण्यासाठी जे सामान्य लोकांना आज प्राथमिक गरजा आहेत, नियमितपणे पाणी पुरवठा होत नाही, तलाव
मला सांगा, एकीकडं तुम्ही विद्यार्थ्यांची सेवा करत होता, विद्यार्थ्यांना एक ज्ञानार्जनाचं काम करत होता, पण राजकारणामध्ये तुम्ही लोकांना तशा प्रकारे मार्गदर्शन करू शकता, लोक ऐकतील, जसे विद्यार्थी ऐकत होते तसे हे सामान्य मतदार ऐकतील असं वाटतं का?
नक्कीच विद्यार्थी शिस्तप्रिय असतात, शिक्षक त्यांना शिस्त लावण्याचा प्रयत्न करतात. माझ्या 25 वर्षे 9 महिने 6 दिवसाच्या सेवेमध्ये प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. मी गळवेवाडी असेल, बोंबेवाडी असेल, शेरीमाळा विठलापूर असेल, कामत असेल आणि सध्या लिंगेवस्ती शाळा जी आटपाडीचा प्रसिद्ध तलाव आहे तिथं माझी शेवटची आजची ही शाळा परवा ठरलेली आहे कालच. तर नक्कीच शिस्तप्रिय विद्यार्थी आणि आज समाजामध्ये तुम्ही अपेक्षा व्यक्त केली की मतदारांना तुम्ही शिस्त लावू शकाल का, हा तुमचा प्रश्न आहे. नक्कीच अतिशय खूप चांगला प्रश्न विचारला आहे. जर सामान्यातल्या सामान्य लोकांना जे आजपर्यंत हक्कापासून न्यायापासून वंचित राहिलेले आहेत त्यांना हक्क आणि आपले अधिकार काय आहेत, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान रूपी पवित्र ग्रंथ दिला त्यातले हक्क आणि अधिकार काय आहेत हे अजून सामान्यांना बऱ्याचशा कळलेले नाहीत.
मला सांगा, एकीकडं तुम्ही हे शिक्षक पदाचा राजीनामा देत असताना घरच्यांना विचारलं, तसेच या विद्यार्थ्यांचा काही सल्ला घेतला का?
नक्कीच विद्यार्थ्यांच्या पालकांचा मी सल्ला घेतलेला आहे.
त्यावेळेस त्यांच्या भावना काय होत्या?
त्यावेळेस विद्यार्थी जर मी म्हटले नगराध्यक्ष होण्यासाठी तुम्ही जात असाल तर विद्यार्थ्यांच्याही शुभेच्छा माझ्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या पालकांनाही मी विश्वासात घेतलं, त्यांच्याही शुभेच्छा असतील, जे की सामान्य मतदारांसाठी मी त्यांचे जे काही विविध छोट्या मोठ्या समस्या आहेत, प्राथमिक समस्या असतील त्या प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न इथून पुढे होईल आणि नक्कीच सामान्य जनतेला सुद्धा वाटेल की बाबा आपण आटपाडी शहराचा चांगल्या नगराध्यक्षाला आपण या ठिकाणी संधी देतोय, याचं त्यांनाही समाधान मिळेल आणि मलाही सामान्य लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली तर तेही मला समाधान असणार आहे.
आजी काय सांगाल, तुमचा मुलगा आज शिक्षक पदाचा राजीनामा देऊन राजकारणामध्ये येतोय, या गोष्टीशी तुम्ही सहमती आहात का?
हा हाय. मग कसं आहे, माझं एक म्हणणं आहे, मला मी पडलेली ती माझं हे करायसाठी मी सल्ला दिलेला आहे त्याला.
तुम्ही राजकारणामध्ये तुमचा पराभव झाला होता म्हणून तो कुठेतरी भरून निघावा अशा तुमच्या भावना आहेत.
हा, म्हणून त्यासाठी भावना आहेत म्हणून त्याला संमती दिली.
कुठेतरी एकीकडे नोकरी सोडते ह्याचं दुःख होतंय?
नाही, आम्हाला काय दुःख वाटत. असं ते दुःख असलं तरी आता कसं आहे, ह्यात पडायचं म्हणल्यावर पडायचंच की एक आईची ही भरून काढायचं आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
एकच छंद बापूसाहेबांचा.
आहे 3 वाजेपर्यंत आणि 3 वाजेपर्यंत आपण तो जोडला तर कायदेशीरदृष्ट्या चालू शकतं.
आता एक सांगा की आता दोन गट आहेत भाजपमध्ये, ते एकत्र झालेत, परंतु त्यातला एक जो गट आहे त्यांच्याकडे सत्ता होती यापूर्वी. आता तुम्ही जे विजन घेऊन चाललाय तर ते काम त्यांनी ते अधुरं ठेवलेलं आहे काम. मग आता पुढे जनतेपुढे तुम्ही काय हे करणार की बाबा कसे तुम्ही मत मागणार त्यांना?
दुसऱ्या गटाकडे सत्ता होती असं कसं काय म्हणताय तुम्ही?
हो, त्यांचीच बॉडी त्यांचीच होती ना,
बॉडी होती, परंतु मेन पद जे होतं ते कोणाकडे होतं हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे ना.
नाही नाही, पण नुसतं पद, नुसतं सरपंच काय करू शकत नाही ना, त्याला बॉडीचं आणि ह्याचं सगळ्याचं असं मिळून जनतेने निवडून दिली होती, जनतेने निवडून दिली होती, जनतेने त्या लोकांना निवडून दिलं होतं, त्या लोकांच्यावरती विश्वास टाकला होता, परंतु त्या लोकांनी मागच्या 5 वर्षामध्ये काम केलं नाही असं तर
नाही नाही, अहो सरपंच म्हणजे ते जनतेतले सरपंच होते साहेब. हा, मग जनतेच्या फुल नाही, पाठीमागं काय झालं नाही याच्यापेक्षा मला भविष्यात काय करायचं आहे, आपल्याला भूतकाळात जायचं नाही. ज्यांनी त्यांच्या त्यांच्या परीने काम केलं असेल नक्की त्याच्यापेक्षा अधिक या आटपाडीकर नागरिकांना एक नक्की अभिमान वाटेल आणि मलाही काम करण्याचा एक स्वाभिमानाने मी पुढे काम करेल. पाठीमागच्या भूतकाळात जाण्यापेक्षा भविष्यातली आटपाडी कशी असेल हे आपल्याला लोकांना दाखवायचं आहे.
जर आपण नगराध्यक्ष बनला तर पत्रकार भवन कंप्लीट होईल का?
नक्कीच ज्या ज्या लोकांच्या अपेक्षा असतील त्या आदरणीय आमदार.गोपिंचद पडळकर साहेब, आदरणीय बापूसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, कारण मी एक सुशिक्षित उमेदवार म्हणून या रिंगणात येतोय. तुमच्या सगळ्यांच्या भावना बालगोपाळांपासून, पत्रकारांपासून, शिक्षण क्षेत्र असेल, अन्य सगळं आरोग्यसेवा असतील, वयोवृद्ध लोक असतील, या सगळ्यांच्या अपेक्षा पूर्तीसाठी नक्कीच प्रामाणिक प्रयत्न असेल. त्यामुळं पत्रकार हा तर लोकशाहीतला चौथा स्तंभ आहे, त्यांना तर पहिल्यांदा स्थान दिलं पाहिजे. नक्कीच तुम्ही सकारात्मक राहा आणि मला निवडून आणण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी कष्ट घ्याल अशी मला अपेक्षा आहे.